नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील मुरंबा ही मालिका सध्या अतिशय उत्कंठवर्धक वळणावर आलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. रमा आणि अक्षयची भेट होता होता राहून जात आहे. दरम्यान असे असतानाच आता या मालिकेतील अभिनेता शशांक केतकरने त्याच्या चाहत्यांना एक मोठी बातमी दिली आहे. अभिनेता शशांक केतकर हा आता एका नव्या भूमिकेत प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे. शशांक हा आता लवकरच 11 वफुर्जा या रंगभूमीवरील नाटकातून पाहायला मिळणार आहे. या नाटकामध्ये शशांक हा सुनील बर्वे आणि वफू काळे यांची कन्या स्वाती काळे यांच्यासोबत दिसणार आहे. विशेष म्हणजे या नाटकाच्या माध्यमातून शशांक हा बऱ्याच वर्षानंतर रंगभूमीवर पदार्पण करत आहे. शशांक केतकरला पुन्हा एकदा रंगभूमीवर पाहण्यासाठी चाहत्यांमध्ये उत्सुकता आहे. त्यामुळे त्याच्या पोस्टवर इतर कलाकार मंडळीसह चाहत्यांनीही भरभरून प्रतिक्रिया दिल्या आहेत. अभिनंदन, आतुरतेने वाट पाहत आहोत तुला पुन्हा रंगभूमीवर पाहण्यासाठी, जास्त वाट पाहू शकत नाही, अशा प्रतिक्रिया चाहत्यांच्या उमटल्या आहेत. अशा प्रतिक्रिया चाहत्यांच्या उमटल्या आहेत. तर तुम्हाला शशांक केतकर आवडतो का हे कमेंट करून नक्की सांगा.